Hey guys, good morning, welcome to my new blog. आपण सकाळ सकाळ दूध वाढून आपल्याला घराकडे जायचं आहे. घरी आपल्या मोटरीचा घोटाळा झाला आहे जरा. मोटर काढाय आपल्या गावातला एक जण यायचा आहे. दाखवत मोटर कसे काढतात काय.
आल्यात बघा मोटर काढण्यासाठी. आपण मोटर काढायला चालू केलेली आहे. मोटर काढायची झालेली आहे आपली. मोटर काढून आपण आता जॉईंट जळला होते, जॉईंट करून सोडायला चालू केलेली आहे. आपला जॉईंट जरा बस्ट झालता, तर आपण सोडून घेऊया मग. तर आपली मोटर सोडून झालेली आहे. तुमच्या इकडे मोटर काढण्यासाठी आणि सोडण्यासाठी किती रेट आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा.
तर आपण मोटर सोडून आता सध्या कामावर चाललोय. कामावर आपली पोरं गावात वाट बघतायत. पिकअपमध्ये ट्रान्सफॉर्मर भरून तयार आहेत पोरं. कालचा आपण जे गोलपचा ट्रान्सफॉर्मर म्हणलो बसवायचा तेलंगवाडीचा, तो ट्रान्सफॉर्मर बसवून येऊ आज.
आपण आलोय आता गावात. आपण गाडी लावून इकडं आलोय आता पोरांकडं. पोरं म्हणले ट्रान्सफॉर्मर हे सगळं भरून ठेवलं आहे आम्ही, असंच बसले ते. आता जार भरून घेऊन आलाय बघा हे वाघ. चला जाऊया आपण आता अक्षयदादाच्या इथे ट्रान्सफॉर्मर भरून मग जाऊ तेलंगवाडीला. जाता जाता डिझेल टाकलं बघा आपण जाताना आपल्या वाडीतल्या पंपावर. अक्षयदादाच्या इथे येऊन आपण ट्रान्सफॉर्मर भरून बांधून घेतलाय बरं का. आता आपण सरळ थेट तेलंगवाडीला जाऊ. हे बघा, हे सारखंच फोनवर बोलत असतंय बाबी. त्याला काय दुसरा काम धंदाच नाही. जाऊ बघल तेव्हा फोनवर फोनवर फोनवर, कोणासंग बोलतोय कोणासंग आहे का, अजून बी फोनवरच बोलतोय बघा. का आपला पोचायचा टाइम आला साईटवर तरी बी अजून फोनवर बोलतोय. हे आमचा भाऊ, त्याचा आज बड्डे म्हणून त्याचा नाचतोय बघा, हे कसं नाचतोय.
तर आपण पोचलोय साईटवर. ह्या DPवर आपल्या ट्रान्सफॉर्मर चढवायचा आहे. आपण ट्रान्सफॉर्मर चढवायला आधी सगळं वरचं पूर्ण काम करून घेतोय, कारण की परमिट नाही आपल्याला अजून. त्यावर जंप मारणे, आर्थिंग करणे, सर्व काम करून घ्यायचं आहे आता. ट्रान्सफॉर्मरवर घेण्याची तयारी चालू केली आपण. आपल्याला परमिट भेटले. पलीकडल्या पोलवर एक जण आर्थिंग रॉड टाकतंय. आर्थिंग रॉड का टाकते तर सबस्टेशनमधनं जरी चालू केली लाईन तरी ट्रिप होती मोहरा. आपण वर जे काम करतात आपली पोरं त्यांना काहीच होत नाही. आर्थिंग रॉड कसे बनवायचे ते पण व्हिडिओ टाकतो मी आपला आर्थिंग रॉड घेऊन. तर मित्रांनो, फायनली आपला ट्रान्सफॉर्मरवर टेकवून झालेला आहे. आता जंप द्यायचे सगळीकडले, खाली केबल बसवायचे पेटीमध्ये आणि ट्रान्सफॉर्मर ओके.
तर अशा रीतीने आपल्या इथला ट्रान्सफॉर्मर बसवून झालेला आहे. DP चालू केला आहे आपण. हे बघा, पूर्ण संपूर्ण आपण इथलं काम करून ओके झालेलं आहे आपलं. पोरं आर्थिंगच्या खड्ड्यात माती टाकतात आणून.
तर अशा रीतीने आपलं इथलं काम पूर्ण झालेलं आहे. आपण आता चाललोय घराकडे. आज जरा लवकरच सुट्टी झाली त्याची.
आपण आलोय आता गावात. आपण आता पिकअपमधलं सामान खाली करून सरळ घराकडे निघायचं. आपण चाललोय आता घराकडे. घरी जाऊ, घरचं अजून आपल्याला काम आहेच. घरी गेलं की दारा काढ, वैरण काढ, आपलं ते काय काम चालूच राहतंय. चाललोय आपण आता घराकडे. तर आपण वैरण आणून दारा काढायला चालू केलेल्या आहेत. दारा काढायच्या आणि सरळ आता दूध वाढायला जायचं. तर चाललोय आपण दूध वाढायला. आपण रोज जिथे आपण केंद्र ठेवतो तिथेच केंद्र ठेवायचे आणि तसंच मोहर मग गावात जायचं. तर मित्रांनो, फायनली आपण गावातनं येऊन एडिटिंग हे सगळं करून झालेलं आहे आपलं. आपण आता सकाळ भेटूया. Tata, bye bye, good night.